Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
खटाव तालुक्यातील पुरातन म्हणजेच 1915 मधील purathn vastu औंध येथे पाहावयास मिळते, ती राधाकृष्ण मंदिर रूपाने. परमपूज्य जंगली महाराजांचे शिष्य परमपूज्य कृष्णराव यशवंतराव कदम यांचे राधाकृष्ण मंदिर म्हणजे पुरातन वास्तू होय. कृष्णरावांचा जन्म औंध येथे 1840ला झाला व त्यांचे निर्वाण 1912 साली झाले. त्यांची समाधी देखील औंधमध्ये बघायला मिळते. जंगली महाराजांचा परिचय रेठरे हरणाक्ष या ठिकाणी गेल्यानंतर होतो. त्यानंतर जंगलीमहाराज हे पुणे येथे गेले व तेथे त्यांनी मठ स्थापन केला. मठ स्थापनेनंतर महाराजांचे शिष्य कृष्णराव कदम हे भेटीसाठी पुणे येथे जात असत. त्यांचा उल्लेख डी. डी. रेगे यांच्या सद्गुरू जंगली महाराज चरित्र या पुस्तकात आहे. कृष्णदेव महाराजांचे निर्वाण झाल्यानंतर ताराबाई पाटणकर यांनी त्यांच्या स्मरणार्थ 1915 साली राधाकृष्ण मंदिर बांधले व त्या मंदिरास 100 वर्षे पूर्ण होऊन गेले आहेत. यांचे वंशज कदम परिवार हे निर्मळ मनाने या मंदिरात सेवा करत असतात. सालाबादप्रमाणे या मंदिरात कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
नमस्कार, आपण औंध नगरीमध्ये आहोत. आज यमाई देवीचं जे प्रसिद्ध असं गाव आहे, त्या गावामधीलच एक समाधी मठ आहे. कृष्णराव यशवंतराव कदम हे जे जंगली महाराजांचे अतिशय प्रिय मित्र, प्रिय शिष्य, त्यांनी आजपर्यंत ज्या काही घटनाक्रम केले, त्यांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, तर त्यांचेच आज थेट वंशज आहेत. त्यांच्याकडून ह्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. नक्की काय सांगाल तुम्ही या समाधी मठाबद्दल?
या समाधी मठ त्यांचा जन्म 1840 साली झाला होता आणि निर्वाण 1912 साली झालं होतं. तर ते निर्वाण झाल्यानंतर त्यांच्या जी नात होती ताराबाई पाटणकर यांनी हे मंदिर बांधलेलं होतं.
अजून काय, त्या ताराबाई जे नात ज्या त्यांच्या होत्या, त्यांनी हे मंदिर बांधलं. तर तुमच्याकडे या गोकुळाष्टमी निमित्त काय कुठले कुठले उपक्रम राबवले जातात किंवा काय?
गोकुळ आता म्हणजे 1915 पासून इथं गोकुळाष्टमीला भजन केलं जाते.
आणि हे तुमच्या जे खापरबंधू आहेत हे कृष्णराव कदम यांच्याबाबत जे पुस्तक लिहिलेलं आहे, ते पुस्तक कोणत्या कुठल्या ह्याच्यामध्ये लिहिलं आहे किंवा काय कुठला उल्लेख आहे?
पुस्तकामध्ये डी. डी. रेगेंनी पुस्तक लिहिलेलं आहे या जंगली महाराजांच्या बद्दल. त्यामध्ये यांची शिष्य म्हणून उल्लेख आलेला आहे.
आणि संस्थान काळामध्ये काय याचा असं पाठपुरावा कोणी केला होता तर त्या जंगली महाराजांची पुस्तकं आहेत, तर त्यांच्याबद्दल काहीतरी कोणी जरी असं बोललं होतं का किंवा काय?
नाही, डी. डी. रेगेंनीच यांच्याबद्दल संशोधन केलेलं होतं जंगली महाराज, त्यातनं ही माहिती समोर आलेली आहे. त्यांच्या पुस्तकामध्ये यांचा उल्लेख आहे की शिष्य आहे.
आणि हे समाधी मंदिर आहे, समाधी जंगली महाराजांची समाधी इथं आहे.
कृष्णराव महाराजांची समाधी.
अच्छा अच्छा. तुम्ही काय सांगा त्यांच्याबद्दल, मंदिराबद्दल?
मंदिराबद्दल दरवर्षी सरावाप्रमाणे इथं श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. भजन मंडळी, बाहेरचे कीर्तनकार इकडे येतात. रात्री भजन चालू असतं. 12 वाजता काही सांगता होती. सगळ्यांना उपवास धरला जातो. पूर्ण दिवस म्हणजे 12ला उपवास सोडला जातो, इथे सोडला जातो. आणि बऱ्यापैकी चांगल्या सरावाप्रमाणे चांगल्या उत्साहात.
म्हणजे सध्या तुम्ही चांगल्या पद्धतीने इथं गोकुळाष्टमी साजरी करतात. ओके. तुम्ही त्यांचे बंधू वंशज, तर तुम्ही काय सांगाल या मंदिराबद्दल?
दरवर्षी आम्ही सालाबादप्रमाणे कार्यक्रम व्यवस्थित पार पडत असतो. उपवास धरले जातात.
हा, आणि तुमचं कौटुंबिक वातावरण इथं चांगल्या पद्धतीने गोकुळाष्टमीसाठी एकत्र आलेलं असतं.
हो हो, एकत्र आले असतो. हो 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 हो, हा, सहकार्य करतात.
बरोबर, भजनी मंडळ वगैरे, गावकरी वगैरे सगळी सहकार्य करतात.
हा.
ठीक आहे. अजून काय सांगाल किंवा काय तुमचे जंगली महाराजांच्या भजनी मंडळ वगैरे येतं असं मला समजलंय, तर शिष्य वगैरे येत आहेत इथं,
हो, जंगली हा, शिष्य भेट देतात म्हणजे.
मग तुमचे काय या समाधीस्थळाला भेट देऊन काय तुम्ही तुम्हाला?
भजन केलं होतं इथं येऊन एकदा.
अच्छा, म्हणजे जंगली महाराजांचे शिष्य इथं आहेत, तर त्यांना एक आवड होती, आकर्षक त्यांना काय काय गोष्टी वाटल्या इथल्या, त्यामुळे त्यांना ओढ असल्यामुळे ते इथं येत होते काय?
हा, शिष्य. हा, ते शिष्य आहेत ना आमचे, पंजोबाचे शिष्य आहेत ना जंगली.